लोकसभा निवडणूक आल्यामुळे राजकीय हालचालींना वेग आहे. अनेक राजकीय समीकरणे समोर येत उमेदवारी अर्ज भरले जात आहेत. दरम्यान बुलढाण्याची निवडणूक देखील रंगली आहे. अपक्ष नेते म्हणून रविकांत तुपकर यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे. शेतकऱ्यांचा नेता म्हणून रविकांत तुपकर यांनी निवडणुकीची जय्यत तयारी सुरू केली आहे. सत्ताधारी पक्षापुढे आव्हान उभे करत तुपकर यांनी उमेदवारी अर्ज भरला. यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे. Buldhana मतदारसंघामध्ये रविकांत तुपकर यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरला आहे. याआधी तुपकर हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेशी निगडीत होते. मात्र पक्षातील अंतर्गत कलह आणि काम करण्याची पद्धत त्यांना न रुचल्यामुळे रविकांत तुपकर पक्षातून बाहेर पडले. Buldhana मतदारसंघातून अर्ज भरल्यानंतर रविकांत तुपकर म्हणाले, मी आज उमेदवारी अर्ज भरत आहे. मी एकटा उमेदवार नसून जिल्ह्यातील सगळ्या जनतेचा प्रतिनिधी म्हणून अर्ज भरत आहे. विजय हा सामान्य माणसाचा होणार आहे. त्यांच्या नाराजीचा फायदा आम्हाला होणार आहे. शेतकऱ्यांचं लेकरू आपल्याला संसदेत पाठवायचं आहे. लोक माझ्यावर खूप प्रेम करत आहेत, असा विश्वास रविकांत तुपकर यांनी व्यक्त केला.
नाही, आज Buldhana लोकसभेसाठी मी अर्ज भरला. माझ्या आयुष्यातला हा सगळ्यात महत्त्वाचा क्षण आहे आणि तमाम Buldhana जिल्ह्यातल्या सामान्य जनतेच्या आयुष्यातलाही हा एक महत्त्वाचा निर्णायक क्षण आहे. 22 वर्ष जो शेतकरी, कष्टकरी, वंचित, शेतमजूर, सर्वसामान्य शहरातल्या नागरिकांसाठी जो काही संघर्ष आम्ही केला, सत्याग्रह केला आतापर्यंत, आता ही लढाई एका निर्णायक टप्प्यावर आलेली आहे असं आमचं मत आहे. आणि आज ज्या पद्धतीनं Buldhana जिल्ह्यातल्या जनतेने स्वखर्चाने या ठिकाणी येऊन स्वतःच्या घरच्या चटणी भाकरी बांधून आणल्या आणि आज प्रचंड मोठ्या संख्येने लोकांनी मला प्रतिसाद दिला, 100% या लढाईमध्ये सामान्य जनता जिंकणार आणि नेते हरणार अशी ही निवडणूक होणार.
तुमची लढाई कोणासोबत आहे?
आता Buldhana जिल्ह्यातले सगळे नेते माझ्या विरोधात एकवटलेले आहेत, सामान्य जनता माझ्या बरोबर आहे आणि नेते मात्र त्या बाजूला आहेत. त्यामुळं आमची लढाई ही महायुतीच्या उमेदवारासोबतच आहे आणि विजय मात्र सामान्य शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, वंचितांचा आणि शहरवासियांचा होणार आहे. कारण एका बाजूला प्रस्थापित नेते आणि एका बाजूला आमच्यासारखी फाटकी पोरं, शेतकऱ्यांची पोरं, अशी लढाई आहे. मी 4 एकरवाला शेतकरी विरुद्ध हजारो कोटीची प्रॉपर्टी जमवणारा भूमिपुत्र अशी लढाई आहे. नकली भूमिपुत्र विरुद्ध अस्सल शेतकरी पुत्र अशी लढाई आहे. आणि या लढाईमध्ये 100% गावगाड्याचा विजय ठरलेला.